तर फलोत्पादन मंत्री गोगावलेंनी पावसाळी अधिवेशनामध्ये प्लास्टिक फुलांवरती बंदी घालण्याची घोषणा झाली, मात्र घोषणेनंतर अंमलबजावणी करावी स्थानिक फुल व्यापारी आणि शेतकऱ्यांची मागणी. फलोत्पादन मंत्री गोगावलेंनी पावसाळी अधिवेशनामध्ये प्लास्टिक फुलांवरती बंदी घालण्याची घोषणा केली. त्यामुळे राज्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे येणाऱ्या गणेश उत्सवात बाप्पांची पूजा नैसर्गिक सुगंधित फुलांनी करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र घोषणेनंतर अंमलबजावणी करावी अशी मागणी स्थानिक फुल व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. राज्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी प्लास्टिक कृत्रिम फुलांवरती बंदी घालण्याची घोषणा करण्यात आली. महेश शिंदे यांनी औचित्य साधत राज्यात कृत्रिम आणि प्लास्टिक फुलांवरती बंदी घालण्याची मागणी केली होती. प्लास्टिक फुलांच्या अतिरिक्त वापरामुळे सर्व प्रकारच्या खऱ्या फुलांची बाजारपेठ अडचणीत आली असून फुल उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठ्या आर्थिक फटका बसत असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली होती. राज्यात अनेक महिन्यांपासून कृत्रिम फुलांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून याचा फटका फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बसत होता. त्याचे थेट पडसाद पावसाळी अधिवेशनात उमटले. कृत्रिम फुलांवरती बंदी घालण्याची मागणी विधानसभेत अनेक आमदारांनी केली होती. या प्रश्नी अधिवेशन संपण्यापूर्वीच पर्यावरण मंत्री आणि आमदारांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा मंत्री भरत गोगावले यांनी सभागृहामध्ये प्लास्टिक फुलांवरती बंदी घालण्याचीही घोषणा केली. बंदीबाबतचा शासन निर्णय मात्र अद्याप निर्गमित करण्यात आलेला नाहीये. शहरात, राज्यात अनेक समारंभात, लग्न कार्यात, मंदिरांमध्ये कृत्रिम फुलांचा अतिरिक्त वापर केला जात आहे. फुलांची बाजारपेठ उद्ध्वस्त होत चालली असून त्याचा थेट फटका राज्यातील शेतकऱ्यांना बसत होता. प्लास्टिक फुलांवरती बंदी घातली तर शेतकऱ्यांना न्याय मिळेल, यासाठी बंदीबाबतचा शासन निर्णय लवकरच निर्गमित करावा अशी मागणी स्थानिक फुल व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या वतीने ADN सोबत बोलताना करण्यात आली आहे.
काय झालं होतं, एक 15-20 दिवसापूर्वी नाशिक आणि सगळ्या महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्लास्टिक फुलावर बंदी आणण्यासाठी एक विधानसभेवर मोर्चा काढला होता. तर त्या मोर्चामध्ये आपले जे फलोत्पादन मंत्री होते भरत शेठ गोगावले यांनी आश्वासन दिलं होतं की या फुलावर आपण तात्काळ बंदी आणणार आहे आणि जेणेकरून येणारा जो सण उत्सव आहे पुढे गणपती असेल, दसरा, दिवाळी असेल, यामध्ये या फुलाची मागणी आपण आर्टिफिशियल फुलावर टोटल बंदी आणणार आहे की याच्यातून जेणेकरून शेतकऱ्यांचं जे उत्पन्न होऊ लागलं ते या फुलांना खरा रेट त्यांना मिळू शकेल आणि याचा फायदा आमच्यासारख्या व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात होईल. आमची तीच मागणी सगळ्या इथल्या व्यापाऱ्यांची किंवा शेतकऱ्यांची की या प्लास्टिक फुलावर तात्काळ अजून कडक कारवाई करून हे बंद झालं पाहिजे.
काय नुकसान होतं?
नुकसान एक प्रकारचं काय होतं, ओरिजिनल फुलाचा जे भाव असतो तो मिळत नाही. आर्टिफिशियल फुलं स्वस्त पडतात, टिकाऊ असतात आणि लाईफ टाईम असतात. तसं आमचं नाही आणि शेतकऱ्यांचा कच्च्या मालाला भाव मिळत नाही शक्यतो या आर्टिफिशियल फुलांमुळे. शेतकऱ्यांचं याच्यात फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, आमचंही नुकसान आहे, कारण त्याला भावच नाही भेटू लागला. ज्या दिवशी आर्टिफिशियल फुलं बंद होतील त्या दिवशी खऱ्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळेल किंवा व्यापाऱ्यांना दोन पैसे भेटतील आणि आम्हालाही आणि त्यांनाही मिळतील.
आता शासनाने बंदी
शासनाने कागदोपत्री हे सगळं दाखवलेलं आहे. सध्या अजून काही त्याची अंमलात आणलेली नाहीये. त्यांच्याकडनं प्रोसिजर चालू आहे. विधानसभेमध्ये मागणी केलेली आहे. 2 ते 3 आमदारांनी याच्यामध्ये मध्यस्थी करून हा प्रस्ताव मांडलाय.
मुंबईला मोर्चा पण झाला 17 जुलैला.
हा, मुंबईला 17 जुलैला मोठा मोर्चा निघाला याच्यामध्ये. याचा एक फायदा असा होईल की आर्टिफिशियल फुलं ज्या दिवशी बंद होतील तर याचं जे प्रमाण आज 40% गिरायकी आहे, ते 70-80 टक्क्यावर आमच्याकडे गिरायक होईल ओरिजिनल फुलांना. आर्टिफिशियल फुलांमुळे आज अर्ध गिरायक कमी झालंय. तुम्ही बघू शकता, आज झेंडू, गुलाब सगळे मार्केटमध्ये पडून आहे. श्रावण चालू झाला, पहिला श्रावण होऊन आज दुसरा दिवस निघाला. पाहिजे तसे फुलांना इथं डिमांड बघून लागले लोक. आणि आता माल लोकल शेतकऱ्यांनी माल या भरोश्यावर लावलेला आहे की आपल्याला लोकल मार्केट आहे, याच्यावर आपल्याला पैसे बनवता येईल बुवा.
जसं की आता हे सीझनमध्ये गणपती वगैरे त्योहार येणार आहे, नवरात्र आलं, दिवाळी झाली, यामध्ये कसं आहे, ते आर्टिफिशियल फुलं जे आहे, ते जर माणसांनी नेले तर मग आपल्या या फुलाला मागणी कमी राहते, कारण की त्याच्यातच सजावट होऊन जाते. हे फुलं नेऊन ते काही सजावट करीत नाही. ते कधी बंदी आली तर आपल्या शेतकऱ्याला फायदा 100% होणारच आहे, कारण की मग ते फुलं बंद झाले प्लॅस्टिकचे तर मग हे फुलं वापरत जादा आहे. 10-20 रुपये भाव या फुलांचा वाढेल, तितकाच शेतकऱ्याला फायदा होईल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.